बे पोट्यो या बे डोंबडे कच कच लाईव्ह या. खतरनाक टॉपिक पाहणार आहे आज आपण. चालू करणार आहे जगाचा भूगोल. ठीक आहे. जगाच्या भूगोलामध्ये सूर्यमाला, ठीक आहे, कशाले ग्रह म्हणते, कशाले आकाशगंगा म्हणते, कशाले दीर्घिका म्हणते, ह्या सर्व गोष्टी पाहणार आहे. ठीक आहे.
ऐका बे पोट्टे हो, अबे पोट्टे हो, विदर्भीय भाषेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे, आपल्या व्याख्यानाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात फेमस असणारे Nitesh Karale सर आपल्या भेटीला येत आहे.
आता इकडे लक्ष द्या. आज आपण टॉपिक पाहणार आहे,
क्रांती दिनाच्या निमित्ताने संतोष सिंह रावत मित्र परिवार आयोजित माननीय Nitesh Karale सर आणि डॉक्टर प्रशांत ठाकरे सर यांचा जाहीर व्याख्यान, तसेच मूल तालुक्यातील विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा तथा भव्य विद्यार्थी मेळावा. चला शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी साडे अकरा वाजता, स्थळ कन्नमवार सभागृह मूल इथे Nitesh Karale सर आणि डॉक्टर प्रशांत ठाकरे सर यांचे जाहीर व्याख्यान, मूल तालुक्यातील विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा तथा भव्य विद्यार्थी मेळावा, भव्य विद्यार्थी मेळावा, भव्य विद्यार्थी मेळावा, भव्य विद्यार्थी मेळावा.
पाहणार आहे, समजलं का? हा, मग त्याच्यानंतर आपण पाहणार आहे कशाले. नमस्कार मी पोट्टो, मी येत आहे मूल्य नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ले सकाळी साडे अकरा वाजता कर्मवीर कन्नमवार सभागृह मूल येथे मी येत आहे. संतोष सिंह रावत मित्र परिवार यांच्यातर्फे भव्य विद्यार्थी मार्गदर्शन आणि सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं आहे. तुम्ही नक्की या कार्यक्रमाला या. मी येतो नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारी साडे अकरा वाजता. याला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.